वर्षाचा झालो याच्यावर माझाच विश्वास बसत नाही, कारण मागे वळून पाहतो तेव्हा माझे ते शाळेतले कॉलेजातले माझे ते शाळेतले कॉलेजातले दिवस, त्यानंतर नोकरीसाठी केलेली वणवण, टेन्शन, एकंदरीत ज्या जबाबदाऱ्या, प्रापंचिक जबाबदाऱ्या आणि त्यानंतर आमच्या महामंडळामध्ये दिलेलं अगदी ऐन तरुण्यात दिलेलं योगदान, त्यानंतर वसई विकास बँकेमध्ये काम करत करत असताना पंच्याहत्तर वर्ष कशी निघून गेली ते कळलं सुद्धा नाही. आज मी पंच्याहत्तर वर्षाचा झालो असताना सुद्धा कार्यरत आहे, सक्षम आहे. त्याचा बरेचसे लोक त्याला जबाबदार आहेत किंवा बऱ्याचशा लोकांचं त्यात योगदान आहे. त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं योगदान म्हणजे माझी पत्नी स्मिता वर्तक. ती मला काय हवं आहे, काय नको आहे, मी काय खायला पाहिजे, काय नको खायला पाहिजे, किती वाजता खायला पाहिजे, हे सारखं ती सांगत असते. आणि जेव्हा मी मित्रांबरोबर गप्पामध्ये कधीतरी गप्पा गोष्टी रंगत असतात तेव्हा मी नेहमी माझं घड्याळावर लक्ष असतं, कारण स्मिता जेवायची थांबलेली असते, त्यामुळे ते एक बंधन होतं. त्यामुळे माझ्या वेळा, जेवणाच्या वेळा अगदी बरोबर त्यामुळे पाळल्या जायच्या. पण कधी कधी मग आता ह्याच्यात थोडंसं ढील द्यावा असं मी तिला सांगेन, कारण कारण मित्रांच्या गप्पा अर्धवट सोडता येत नाही. यामध्ये थोड्याशा काही गोष्टी कोणाकडनं राहून जाऊ नये म्हणून मी थोडंसं लिहून पण आणलेलं आहे. कुटुंबियाविषयी सांगाल तर माझा भाऊ मला वडिला समान आहे आणि तो खूप जबाबदारीने वागतो. आणि मी म्हणेल एका वाक्यात म्हणायचं झालं तर भाऊ असावा तो असा जो तन मन धनाने माझा सतत माझ्याबरोबर असतो. तसंच माझ्या बहिणी शैला, कांचन, जयश्री व त्यांचे यजमान सी ए दुष्यंत चौधरी, अरविंद म्हात्रे, अविनाश चौधरी यांचंसुद्धा मला नेहमी प्रोत्साहन मिळत असते. नेहमी ते मला मार्गदर्शन करत असतात, त्यांचाही मी खास इथे उल्लेख करतो. आम्ही पाचही भावंड जवळजवळ राहत असल्यामुळे एकत्र भेटून गप्पा गोष्टी आमच्या नेहमी चालत असतात. माझ्या मुलीविषयी जर सांगाल, काय सांगाल, आज या कार्यक्रमाचा जो घाट घातलेला आहे तो माझी मुलगी यज्ञिता, मोठी मुलगी, आणि शशांक जावई, तसेच मुग्धा आणि मुग्धाचे आमचे जावई डॉक्टर विशाल पाटील यांनी ही जबाबदारी घेतली. खरं तर हा कार्यक्रम मी घरच्या घरी आटोपणार होतो, पण त्यांनी आग्रह धरला नाही, म्हणे तुम्ही हा कार्यक्रम आपण हॉलमध्ये करूया. पण एक बरं झालं, त्यानिमित्ताने आमचे संघाचे पदाधिकारी तसेच माझे काही मित्रमंडळी यांना मी बोलू शकलो, त्यामुळे ते एका दृष्टीने बरं झालं. तसंच सर्व कामे विभागून कार्यक्रमाची तयारी म्हणजे बँगलोरवरनं यज्ञिता आणि शशांक हे तिथून कार्यक्रमाचं आयोजन कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, तिथून वाशीमधनं मुग्धा थोडी इन्स्ट्रक्शन देत होती. म्हटलं सगळं काही व्यवस्थित होईल, मी केलेलं आहे, सगळ्यांना कॉन्टॅक्ट केलेला आहे. आम्हा दोघांना काय हवं नको याची काळजी ते नेहमी घेत असतात. दोन्ही मुलींनी छान नातवंड नृपजा, जयवल, जीवांश यांच्यामुळे जगण्याची नवी उमेद आम्हाला दिलेली आहे. संपूर्ण वर्तक कुटुंबीय आम्ही कुठल्याही कार्यक्रमात एकत्र येत असतो. खास करून वर्तक कुटुंबीय गणेशोत्सव सोहळ्यात एकमेकांना मदत करत असतो. आज ते सर्वच इथे उपस्थित आहेत, याचेही मनापासून मी आभार मानतो. आज मला जी ओळख मिळाली आहे ती केवळ माझ्या सामाजिक कामामुळे असे मी मानतो. मग ते स्वच्छ समाज महामंडळाचे काम असेल, वसई विकास सहकारी बँकेतले काम असेल किंवा आता नव्याने आलेले संघकामाची जबाबदारी असेल, ही माझ्या आयुष्याची कमाई आहे असे मी समजतो. आज वाडवळ समाजाच्या शिखर संस्थेने सन्मानपत्र देऊन माझा उचित गौरव केला, त्यामुळे माझी समाजसेवा खऱ्या अर्थाने सार्थकी लागली असे समजतो. आज प्रेमापोटी संघाचे विश्रामधाम, आरोग्यधाम पदाधिकारी दूरवरून इथे वसईवर आलेले आहेत. सर्वांचीच नावं मी घेत नाही, एखादं नाव राहून जाईल, म्हणून मी सर्वांचे खास आभार मानतो. मुख्य विश्वस्त डॉक्टर दीपक चौधरी व संघाध्यक्ष नरेशभाई यांच्याकडून मला चांगले मार्गदर्शन होत आहे. तसेच माझे सहकारी वसईतील हेही आवर्जून इथे उपस्थित आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाने माझी सामाजिक जबाबदारी वाढलेली आहे असं मला वाढलेली आहे व मला खात्री आहे आपले असे प्रेम मला मिळाले तर मला दिलेला संघ फंड ट्रस्टच्या जबाबदारी मी प्रेमाने पूर्ण करेन. आजच्या या माझ्या अमृत महोत्सवी कार्यक्रमानिमित्ताने दादर येथील मुला मुलींच्या वसतिगृहाच्या पुनर्निर्माणासाठी सुमारे या निमित्ताने म्हणून म्हणजे पंच्याहत्तर वर्ष आहे म्हणून मी पंच्याहत्तर हजाराची देणगी या निमित्ताने जाहीर करतो. या अगोदर एक लाख रुपये मी दिलेले आहेत, पण तो फुल स्टॉप नाही आहे. तर मी संघाचे विश्वस्त दीपकभाई, ट्रस्टी आणि काही पदाधिकाऱ्यांना इथे बोलून तो धनादेश देतो. त्याचबरोबर या निमित्ताने श्री अरविंद म्हात्रे यांनी एक लाख रुपये दिलेले आहेत. तसेच श्री सु सरिता सुरेश पाटील यांनी पंचवीस हजार असे दोन लाखाची रक्कम मी त्यांच्याकडे आज सुपूर्द करतो या क्षणी. तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं.